नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. pik vima योजनेत घोटाळेबाजांचा चांगला सुळसुळाट वाढलाय. कृषी विभागानंच दोन हजार तेवीसमध्ये तब्बल चार लाख हेक्टरवरचे बोगस विमा प्रकरणं बाहेर काढले होते, तर दोन लाख नव्वद हजार विमा अर्ज बाद ठरवले होते. हे झालं उघड झालेल्या प्रकरणांचं, पण उघड न झालेली अनेक प्रकरणं आहेत. बरं, पीक विम्यातले हे घोटाळे कुणी सामान्य माणूस तर करू शकत नाही. या घोटाळ्यांमध्ये सी एस सी केंद्र चालक, विमा प्रतिनिधी, स्थानिक अधिकारी आणि राजकारणीही सामील असल्याची चर्चा आहे. या सगळ्यांच्या संगनमताशिवाय हे घडू देखील शकत नाही. घोटाळेबाज बोगस विमा अर्ज भरण्यासाठी विशेषतः दहा प्रकारचे फंडे वापरतात हे स्पष्ट झालं. मागच्या वर्षी या दहा मार्गांनी काही लाख अर्ज भरण्यात आले होते. मग हे दहा मार्ग कोणते आहेत आणि किती विमा अर्ज बोगस ठरवण्यात आले होते याची माहिती आपण घेऊच. पण यंदाही घोटाळ्याची ही मालिका सुरूच असल्याचं दिसून येत आहे. यंदाचं पहिलं प्रकरण हे डोकं चक्रावणार आहे. जिथं आपल्या शेतकऱ्यांना एक विमा अर्ज भरायला नाकीनऊ येतात, तिथं आंध्र प्रदेशातील एक सी एस सी केंद्र चालक राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज भरतो. हा केंद्र चालक दोनशे चौऱ्याहत्तर अर्ज भरून अडीच लाख हेक्टरवरचा विमा उतरवतो. कृषी विभागानं हे प्रकरण बाहेर काढून गुन्हाही दाखल केला. सामान्य शेतकऱ्यांच्या हक्कावर डल्ला मारणाऱ्या टोळीविरोधात कृषी विभाग देखील आक्रमक झालेला दिसून येतोय. गेल्या वर्षी कृषी विभागानं जवळपास दोन लाख नव्वद हजार विमा अर्ज बाद केले होते. बोगस अर्ज भरून चार लाख हेक्टरवरचा विमा काढण्यात आला होता. तसंच शासनाला या बोगस अर्जामुळे विमा हप्त्यापोटी दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयांचा चुना देखील लागला असता, असं कृषी विभागानं स्पष्ट केलंय. पीक विम्याचे बोगस अर्ज मुख्यतः दहा प्रकारे भरण्यात आले, हे आपण सुरुवातीला पाहिलं. त्यात एका शेतकऱ्याच्या नावावर दुसऱ्यानेच विमा काढला, म्हणजे ज्याच्या नावावर विमा काढला त्याला त्याची माहिती नसते. असे एकोणसाठ अर्ज होते आणि हे अर्ज मागच्या खरीपामध्ये बाद करण्यात आले. कळस तर तेव्हा झाला जेव्हा या घोटाळेबाजांनी शासकीय जमिनीवर देखील विमा काढला. वन विभाग, सिंचन विभाग, वीज मंडळ, नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्राचा बोगस विमा भरण्यात आला होता. म्हणजेच या जमिनींवरती पीक दाखवलं आणि त्याचा बोगस विमा काढण्यात आला होता आणि हे सगळे अर्ज कृषी विभागानं बाद केले. आता आपले सामान्य शेतकरी आपल्या जमिनीवर वेळेत विमा काढू शकत नाही, तिथे हे बहादर सरकारच्या जमिनीवर विमा काढतात. हे काम काही एकट्या दुकट्याचं असू शकत नाही. पण कृषी विभागानं हा घोटाळा उघड केला आणि हे सगळे विमा अर्ज बाद केले. या महाशयांनी मंदिर, मस्जिद आणि आपली धार्मिक स्थळंही सोडले नाही. धार्मिक स्थळांच्या जमिनीवर पीक दाखवून परस्पर विमा काढला. अशा जमिनीवर विमा काढल्यानं एकोणीसशे अर्ज बाद करण्यात आले होते, म्हणजे एक हजार नऊशे अर्ज. तसंच काही जणांनी आपल्या नावावर असलेल्या जमिनीपेक्षा जास्त क्षेत्रावरचा विमा काढला होता, म्हणजेच सातबाऱ्यावर आपल्या नावावर नोंद असलेल्या जमिनीपेक्षा जास्त जमिनीवर पीक दाखवलं आणि विमा काढला. असे साडेसहा अर्ज बाद करण्यात आले होते. तसंच भाडेपट्ट्यावर जमीन घेऊन पण विमा काढताना नोंदणी न केलेले भाडेकरार सादर केले किंवा बोगस भाडेकरार सादर केले असे देखील विमा अर्ज होते. असे विमा अर्ज बत्तीस हजार होते आणि हे सगळे अर्ज कृषी विभागानं बाद केले. यातही सामान्य शेतकऱ्यांचा समावेश नाही असं कृषी विभागानं स्पष्ट केलंय. तसंच सामायिक क्षेत्रावर इतरांची संमती न घेता विमा काढला, त्यामुळं तेवीस हजार विमा अर्ज अपात्र ठरवण्यात आलं असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलंय.
आता काही ठिकाणी जिथं पीक पेरलंच नाही त्याचा विमा काढण्यात आला होता. यात काही जणांनी चुकून पिकाची नोंद देखील केली होती. म्हणजे सामान्य शेतकऱ्यांनी लक्षात न आल्यानं किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये त्या पिकाचा समावेश नाही की जे आपण पीक पेरलंय त्यामुळे शेतकऱ्यांनी विमा परतावा मिळवण्यासाठी चुकून इतर पिकांची नोंद केली, असे देखील विमा अर्ज बाद करण्यात आले होते. आणि हे विमा अर्जांची संख्या तब्बल ब्याण्णव हजार होती. आता इतर कारणांमुळे देखील एकावन्न हजार विमा अर्ज बाद करण्यात आलं असे देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं. आता कृषी विभागाच्या कारवाईमुळे यंदा पीक विमा अर्जांची संख्या जवळपास पाच लाखांनी कमी झाल्याचा दावा कृषी विभागानं केला आहे. म्हणजेच गेल्या वर्षी जे काही दोन लाख नव्वद हजार विमा अर्ज बाद केले होते त्याचा परिणाम असल्याचं सांगितलं जात आहे. आता मागच्या खरीपात म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये एकूण विमा अर्ज एक कोटी सत्तर लाख होते, पण यंदा एक कोटी पासष्ट लाख एवढेच अर्ज दाखल झाले. यातही आपल्या सामान्य शेतकऱ्यांचे अर्ज वगळले तर काही लाखाच्या घरात बोगस अर्ज असू शकतात असा दावा देखील कृषी विभागानं केला. कृषी विभाग शोध मोहीम घेत असून यंदा कडक कारवाई देखील केली जाईल असा इशारा देखील कृषी विभागानं दिला. आता एकूणच पीक विमा योजनेमध्ये चाललेले हे जे घोटाळे आहेत किंवा बोगस अर्ज आहे किंवा शेतकऱ्यांच्या नावावर इतर जण घेत असलेला लाभ आहे, एकूणच या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कृषी विभाग जी भूमिका घेत आहे त्याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं तसंच शासनाच्या योजना याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.